नमस्कार, पाहू शकता जत तालुक्यामध्ये रोडनी इथं कुलाळवाडीच्या बाहेर रोडला जात असताना पाहू शकता एकदम सुंदर आखीव रेखीव गाईंचं कळप, एक चार गाई तीन वासरे इथं दिसलेले आहेत. खूप सुंदर आहेत आणि दोन खोंड एक कालवड आहे. पाहू शकता खूप सुंदर चेहरेपट्टीचे पाहू शकता गायी आहेत. गाय पाहू शकता उचपुरी लांबलचक गाय आहे, सुंदर पांढरी शुभ्र लांबलचक. ड्राय एरिया आहे, दुष्काळी भाग आहे माळरान, त्याच्यामुळे कसं आहे खाण्यापिण्याच्या आबळ, त्याच्यामुळे बऱ्यापैकी गायी एक शिवडे आहेत चरण्यावरच्या. पाहू शकता वासरं खूप सुंदर आहेत, चांगली जातीवंत वंशावळ आहे. आणि बऱ्यापैकी कसं आहे, काही वासरं निवडल्यानंतर काही वळू मालक म्हणा इकडे तिकडे त्याच्यावर ध्यान ठेवून त्यातून निवडून घेत असतात. पाहू शकता मांडग्याळ लाईनची गाय दिसते, बऱ्यापैकी मांडग्याळ लाईनची शिंग आहेत आणि वक्राकार बऱ्यापैकी नाक आहे, जुन्या लाईनमधनं आहे. पाहू शकता किती सुंदर खोंड आहे, नाजूक आहे, चेहऱ्याला खूप देखणं आहे. मांडग्याळ लाईनसारखे नाक पुढे ह्याचे. हे कुठल्या वळूचं खोंड आहे?
तिथलं कुळाळ.
हां,
ते आमच्या वाडीतलं.
कुणाचा?
कुळाळ
बापू दडस यांच्या वळूच आहे होय. कोणत्या वळूच आहे?
नाही ते
हां,
बापू
बापू दडस यांच्या कोणत्या वळूच आहे?
ते काय माहीत नाही हो, ते घरचे मला.
तिकोंडी राजा लाईनच्या. आणि ही कालवड
ते इथले आमचे भाऊ इथं खाली कोकरे आमच्यातलं.
म्हणजे मांडग्याळमधल्या कोकरेंच्या वळूच. ही तर दुसरं आहे कुलाळवाडीत कोकरेंकडे आहे काय? आणि हा खोंड कुणाच्या? बापू दडस यांच्या. कुठल्या बैलाचा आहे? तिकोंडी लाईनचाच आहे. पाहू शकता अशा प्रकारे सुंदर लाईन इथं पाहायला भेटते. सुंदर आहेत, माळरानात चराय आणलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर नाजूक देखणेपणा आहे चेहऱ्याला. ह्याची आई कोणती? ही मागची. पाहू शकता सुंदर चेहरेपट्टीची आहे याची. पाहू शकता ही मागची जोड, ही जोड पाहू शकता कशा प्रकारची आहे. मायलेकर मालकाचं नाव पत्ता सांगता?
ह्यांचे घ्या माझं.
हां.
गाव कुळावाडी.
गाव कुलाळवाडी, तालुका अथणी, जिल्हा सांगली. मालकाचं नाव?
मालकाचं नाव संभाजी कोकरे.
संभाजी कोकरे. गाव?
गाव कुळावाडी.
मोबाईल नंबर आहे?
काय मोबाईल नंबर?
नाही.
पाठ नाही.
माझं ना तिकडे घ्या तिचं 99 79 44 87 33.
95 79 44 87 33. बरोबर का? अशा प्रकारची वासरं पाहिजे असली तर तुम्ही मालकांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद मालक.